श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आता आपण ऐकणार आहोत सकाळचं पॉडकास्ट. लोकसभेच्या निवडणुका पुढील वर्षी होणार आहेत. लोकसभेत कोण बाजी मारेल याबाबत आतापासूनच चर्चा सुरू झाली आहे. याविषयीची सविस्तर बातमी आपण आजच्या पॉडकास्टमधून जाणून घेणार आहोत. अँड्रॉइड युजर्सना सायबर तज्ज्ञांनी एक इशारा दिलाय. शॅमेलियॉन ट्रोजन नावाचा एक मालवेअर सध्या अँड्रॉइड स्मार्टफोनवर हल्ला करताना दिसतोय. त्याविषयी देखील माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये शिरूर मतदारसंघाबाबतची एक महत्त्वाची बातमी ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला कोरोनाच्या एका महत्त्वाच्या बातमीने. कोरोनाच्या नवीन लक्षणांमध्ये घशामध्ये खवखव होत असल्याचं काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. यामुळे आवाज जाण्याची भीती देखील व्यक्त करण्यात येत होती. आता अमेरिकेत असंच एक प्रकरण समोर आलंय. कोविड-19मुळे एका 15 वर्षांच्या मुलीचा आवाज जाण्याची घटना समोर आली आहे. अमेरिकेतील एका रुग्णालयात 13 दिवसांपूर्वी या तरुणीला दाखल करण्यात आलं होतं. तिला कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तसंच तिला श्वास घेण्यातही अडचण येत होती. यानंतर हळूहळू तिचा आवाज गेला. एंडोस्कोपिक चाचणीत असं दिसून आलं की तिला बायलॅटरल व्होकल पॅरालिसिस झालाय. मॅसॅच्युसेट्स I and year हॉस्पिटलमधील संशोधकांनी याबाबत अधिक रिसर्च केलाय. यामध्ये हे पॅरालिसिस अन्य आजारामुळे नाही तर कोरोनामुळेच झाल्याचा निष्कर्ष समोर आलाय. पीडियाट्रिक्स नियतकालिकामध्ये हा रिसर्च प्रकाशित करण्यात आलाय. लहान मुलांमध्ये कोरोनाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होतो आहे. अशावेळी या नव्या लक्षणांकडे अधिक काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. या मुलीला आधी दम्याची लागण झाली होती, त्यामुळे श्वास घेण्यात अडचण येणं हे त्याचं लक्षण समजलं जात होतं. मात्र हे कोरोनामुळे होत असल्याचं स्पष्ट झालंय. अशाच प्रकारचा गैरसमज इतर रुग्णांच्या बाबतीत देखील होऊ शकतो. त्यामुळे विशेष खबरदारी घेणं गरजेचं आहे, असं मत या संशोधनाचे मुख्य ऑथर डॅनियल लॅरो यांनी व्यक्त केलंय. या मुलीवर उपचारांसाठी सुरुवातीला स्पीच थेरपीची मदत घेण्यात आली, मात्र तरीही तिचा आवाज परत आला नाही. यानंतर तिच्यावर शस्त्रक्रिया करून विंड पाईपमध्ये छिद्र करण्यात आलं, ज्यामुळे तिला पुन्हा पहिल्याप्रमाणे श्वास घेता येऊ लागला. सुमारे 15 महिने तिच्यावर उपचार सुरू होते. लोकसभा निवडणुकांच्या बाबत एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका पुढील वर्षी होणार आहेत. लोकसभेत कोण बाजी मारेल याबाबत आतापासूनच चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि इंडिया आघाडी यांच्यामध्ये लढत होईल असं चित्र जवळपास स्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे. त्याआधी एका वृत्तवाहिनीच्या वोटर सर्व्हेमध्ये कोणाला किती जागा मिळतील याबाबत भाकीत करण्यात आलंय. सर्व्हेनुसार NDAला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय.
NDAला 295 ते 335 जागा मिळण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीला 165 ते 205 जागा मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय 35 ते 65 जागा इतर पक्षांना मिळू शकतात. याचा अर्थ तिसऱ्यांदा मोदी सरकार देशात सत्ता स्थापन करणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. विरोधी पक्षांना एकत्र येऊन देखील फारसा फायदा होत नसल्याचं सर्वे सांगतोय. उत्तर भारत. ABP news C voter सर्वेमध्ये क्षेत्रानुसार उत्तर भारतातील 180 जागांपैकी NDAला 150 ते 169 जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 20 ते 30 जागांवर समाधान मानावे लागू शकते. इतर पक्षांना उत्तर भारतात 1 ते 5 जागा मिळू शकतील. दक्षिण भारत. दक्षिण भारतात मात्र NDAला यावेळीही निराशाच पदरात पडणार आहे. NDAला दक्षिणेतील 132 जागांपैकी 20 ते 30 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला दक्षिण भारतात 70 ते 80 जागा मिळू शकतील. इतर पक्षांना 25 ते 35 जागा मिळतील. ईशान्य भारत. सर्वेनुसार ईशान्य भारतात 130 जागांपैकी 80 ते 90 जागा NDAला मिळण्याची शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला ईशान्य भारतात 50 ते 60 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी NDA आणि इंडिया आघाडीत चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. इतर पक्षांना ईशान्य भारतात 10 ते 20 जागा मिळू शकतील. अँड्रॉइड युजर्ससाठी एक महत्त्वाची बातमी आता आपण ऐकणार आहोत. अँड्रॉइड युजर्सना सायबर तज्ज्ञांनी एक इशारा दिलाय. शॅमिलियॉन ट्रोजन नावाचा एक मालवेअर सध्या अँड्रॉइड स्मार्टफोनवर हल्ला करताना दिसतोय. फोनच्या सर्व सिक्युरिटी भेदून हा मालवेअर फोनमधील पासवर्ड आणि इतर महत्त्वाची माहिती सहज चोरत आहे. सिक्युरिटी सिस्टीम ठरतीये निकामी. विशेष म्हणजे हा मालवेअर मोबाईलमध्ये कुठेही जाऊ शकतो. फेस ID, fingerprint अशा गोष्टींना हा मालवेअर डिसेबल करून टाकतो. त्यामुळे मोबाईलची सिक्युरिटी सिस्टीम निकामी होऊन जाते. थ्रेट फॅब्रिक नावाच्या कंपनीने याबाबत रिपोर्ट दिलाय. अँड्रॉइड ॲप्सचा वापर. शॅमिलियन ट्रोजन हा मालवेअर फोनमध्ये शिरण्यासाठी गुगलच्या प्ले स्टोअरवरील ॲप्सचा वापर करत असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे गुगल क्रोम आणि इतर सुरक्षित ॲप्सना चिटकून हा मालवेअर फोनमध्ये येतो. रंग बदलणारा सरडा ज्याप्रमाणे लक्षात न येता एखाद्या गोष्टीवर चिटकून राहू शकतो, त्याप्रमाणेच हा मालवेअर येत असल्यामुळे याला शॅमिलियॉन असं नाव देण्यात आलंय. यापूर्वी देखील हा मालवेअर समोर आला होता, मात्र आता याचं अपडेटेड व्हर्जन पुढे आलंय. ब्लिपिंग कम्प्युटर वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार कॅमेलॉन ट्रोजन बंडलमध्ये रनटाईम डिटेक्ट होत नाही. यामुळेच त्याला मोबाईलवरील गुगल प्रोटेक्ट अलर्ट आणि सिक्युरिटी सॉफ्टवेअर आरामात बायपास करता येतात. याचं पूर्वीचं व्हर्जन हे ॲक्सेसिबिलिटी फीचरचा वापर करून घेत होतं. मात्र नवीन व्हर्जन सुरक्षा सेटिंगमध्ये असणाऱ्या त्रुटींचा वापर करून घेत असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. काय घ्यावी खबरदारी? तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार यापासून बचाव करण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे कोणत्याही वेबसाईटवरून ॲप्स डाउनलोड न करणे. केवळ गुगलच्या प्ले स्टोअरवरील ॲप सुरक्षित असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय. तसेच ठराविक विश्वासू ॲप्स वगळता इतरांना ॲक्सेसिबिलिटी सेटिंगचा ॲक्सेस न देणं हे देखील गरजेचं आहे. यासोबतच आपल्या स्मार्टफोनची OS update ठेवल्याने तुम्ही सुरक्षित राहू शकता. आता ऐकूया आजच्या वेगवान घडामोडी. मुंबईतील भारतीय रिझर्व्ह बँकला ईमेलद्वारे धमकीचा मेसेज आलाय. RBIच्या कार्यालयात बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली आहे. तसेच RBI, HDFC आणि ICICI बँकेत देखील बॉम्ब ठेवल्याची धमकी मेलद्वारे देण्यात आली आहे. RBIच्या ईमेल IDवर खिलाफत इंडियाच्या ईमेलवरून धमकी देण्यात आली आहे. काही मागण्या देखील या ईमेलमधून करण्यात आल्या होत्या. RBIचे गव्हर्नर तसेच देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे नाव घेऊन मोठा घोटाळा देशात होतोय, त्यामुळे या दोघांचे तात्काळ राजीनामे घ्या अशी मागणी देखील ईमेलमध्ये करण्यात आली आहे. इन्फोसिस या IT कंपनीला शेअर्समध्ये मोठा फटका बसलाय. 1540 रुपयांवर असलेले शेअर्स 23 रुपयांनी घसरलेत. गेल्या सप्टेंबरमध्ये कंपनीने जागतिक फर्मसोबत सुमारे 12,500 कोटी रुपयांचा केलेला करार रद्द झालाय. इन्फोसिसनं शनिवारी हा करार रद्द झाल्याची माहिती दिली आहे. सप्टेंबर 2023 मध्ये इन्फोसिसने 15 वर्षांसाठी हा करार केला होता. कंपनीचे माजी CFO Nilanjan Roy यांनी अचानक राजीनामा दिल्यानंतर गेल्या 3 महिन्यांतील इन्फोसिससाठी हा दुसरा सर्वात मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात रिया चक्रवर्तीबाबत वेगवेगळ्या बातम्या समोर येत होत्या. काही दिवसांपूर्वी CBIकडून रियाच्या विरोधात लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आली होती. त्यात तिला परदेशात जाण्यास बंदी घालण्यात आली होती. आता मुंबई उच्च न्यायालयाने रियाला दिलासा दिलाय. पुढील काळात रियाला परदेशात जाता येणार असून त्यावर कोणत्याही प्रकारची बंदी नसल्याचं कोर्टाने म्हटलंय. यामुळे आता रियाला दुबईतील एका ब्रँडच्या इव्हेंटसाठी जाता येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये पहिला कसोटी सामना सध्या सुरू आहे. या सामन्यात भारताने दोन मोठे बदल केलेत. दुखापतीमुळे कसोटी मालिका मुकलेल्या मोहम्मद शमीच्या ऐवजी प्रसिद्ध कृष्णाला पदार्पणाची संधी दिली आहे. तर फिरकीपटू म्हणून रवींद्र जाडेजाऐवजी रविचंद्रन अश्विनला संधी मिळाली आहे. संघ निवडीवेळी डावखुऱ्या रवींद्र जाडेजाची दावेदारी प्रबळ होती. मात्र त्याच्या पाठीला दुखापत झाल्याने रोहित शर्माने त्याच्याऐवजी अश्विनला संधी दिली आहे. आता ऐकूया आजची चर्चेतील बातमी. राज्यात आता लोकसभा निवडणुकीच्या चर्चा सुरू व्हायला लागल्या आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंविरोधात उमेदवार देणार असल्याचं नुकतेच अजित पवारांनी सांगितलंय. यावर कोल्हे पवार यांच्या क्रियाप्रतिक्रिया सुरू असतानाच आता शिरूरचे माजी खासदार आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. अजित पवारांनी अमोल कोल्हे यांना इशारा दिल्यानंतर आता शिरूर मतदारसंघात कोण उभा राहील याचीच चर्चा मतदारसंघात सुरू आहे. आढळराव पाटील यांनी महायुतीचा उमेदवार आम्ही निवडून आणू अशी प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या 5 वर्षांपासून मी मतदारसंघात लोकांशी संवाद साधतोय. विकास कामे, मेळावे, दौरे, भेटीगाठी सुरू आहेत. 5 वर्ष या मतदारसंघातील जनता कोल्हेंविरोधात आक्रोश करत होती. तुम्ही या, आमची कामं करा, भेटा, दर्शन द्या असा आक्रोश लोकांचा 5 वर्ष होता. त्याच्याकडे कोल्हेंनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता निवडणुका आल्या तेव्हा शेतकऱ्यांचा आक्रोश दिसायला लागलाय. हा प्रकार काय आहे? 5 वर्ष शेतकऱ्यांनी तुमच्या विरोधात आक्रोश केला तेव्हा तुम्ही कुठे होता, असा सवालही आढळराव यांनी कोल्हे यांना केला आहे. माध्यमातील चर्चांनुसार अजित पवारांनी शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हेंविरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा केल्यानंतर अजितदादांचा उमेदवार कोण असेल अशी चर्चा सुरू झाली होती. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आता आढळराव पाटीलच ते उमेदवार असतील असं सांगितलं जात आहे. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.